मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटाला पर्यायी असणारा कशेडी घाटातील दुसरा भुयारी बोगदा तीन सप्टेंबरपर्यंत पूर्ण करणार असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कशेडी बोगद्याच्या पाहणी दरम्यान दिला होता. मात्र मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनाला हरताळ फासण्याचे काम राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराच्या साथीने केल्याचे उघड झाले असून प्रत्यक्षात आज तीन सप्टेंबर रोजी हा दुसरा बोगदा वाहतुकीसाठी चालू झालाच नाही. गणेशोत्सव चार दिवसांवर येऊन ठेपला असताना हा बोगदा गणेशोत्सव काळात चालू होईल का, असा प्रश्न प्रवासी वर्गाकडून विचारला जात आहे. मागील सतरा वर्ष चर्चेत असलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम अद्यापही अर्धवट अवस्थेत असून यंदाही कोकणातील चाकरमान्यांना खड्ड्यातूनच गणेशोत्सव काळात प्रवास करावा लागणार आहे. राष्ट्रीय महामार्गावर पळस्पे फाटा ते कशेडी घाटापर्यंत अनेक ठिकाणी खड्डे पडले असून चाकरमान्यांचा प्रवास हा खड्डेमय रस्त्यातून होणार असल्याने गणेशोत्सवापूर्वी महामार्ग पूर्ण व्हावा यासाठी कोकणातील जनआक्रोश समितीमार्फत उपोषण मोर्चे काढण्यात आले. तसेच याबाबत मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी बोगद्यातील दुसऱ्या लेनची पाहणी केली. त्यावेळेला त्यांनी दुसरा बोगदा तीन सप्टेंबरपासून गणेशोत्सव काळात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत दिवस रात्र काम करून पूर्ण करण्याच्या सूचना ठेकेदार यांना दिल्या होत्या. संबंधित अधिकारी व ठेकेदार यांनी तीन सप्टेंबरपर्यंत दुसऱ्या बोगद्याचे काम पूर्ण करणार असल्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांना दिले. मात्र आज प्रत्यक्षात जाऊन पाहणी केली असता बोगद्याचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याचे दिसून आले. याबाबत संबंधित ठेकेदाराशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता तेथे असणारे व्यवस्थापक यांनी फोन उचलला नाही. त्यामुळे कामाची नेमकी परिस्थिती काय आहे या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया मिळू शकली नाही. प्रत्यक्षात मुख्यमंत्र्यांना सुद्धा आश्वासन देऊन त्या पद्धतीने काम होताना दिसून येत नाही. त्यामुळे अधिकारी वर्ग व ठेकेदार याबाबत किती संवेदनशील आहेत हे दिसून येत आहे. कशेडी बोगद्यात जाऊन पाहणी केली असता पोलादपूरकडून खेडकडे जाणाऱ्या अप्रोच रोडवर मोठ्या प्रमाणावर चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. त्यातच मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या पर्जन्यवृष्टीमुळे चिखलात पाणी साचल्याने या बोगद्यातील रस्त्याचे काम घाईगडबडीत केल्यास ते निकृष्ट दर्जाचे होईल असे स्थानिकांचे म्हणणे आहे. एकंदरीत पुढील दोन दिवसात या महामार्गावरून लाखो गणेशभक्तांचा प्रवास चालू होणार आहे. कशेडी घाटातील दुसऱ्या बोगद्याचे काम घाईत करून बोगदा चालू केल्यास अपघात झाल्यानंतर याची जबाबदारी कोण घेणार हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.